गांधींचा पहिला पुतळा कात्रजच्या बागेच्या समोर गोपाळदादा तिवारी यांनी उभारलेला आहे. आज स्वर्गीय राजीव गांधींची 80वी जयंती आहे आणि आपण त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आहात. राजीव गांधींची काय एखादी आठवण सांगाल, काय सांगाल?
मी जज होतो आणि माझा एक निकाल होता जो समाजाच्या खूप हिताचा होता, पण तो आमच्या कोर्टाला कबूल नव्हता. त्या निकालाचा कायदा करण्याचं काम राजीव गांधींनी केलं आणि ते मी त्यांना रात्री 2 वाजता भेटलो. त्यांना माझं जजमेंट दाखवलं आणि सांगितलं की हे एवढं जर केलं तर देशाचे लाखो कोटी रुपये वाचतात. आणि त्यांनी त्याचं ताबडतोब ॲक्शन घेतली आणि त्या कायद्यामध्ये बदल केला आणि ते पैसे सगळे गरिबांना मिळतील अशी व्यवस्था केली.
देशाला दशा आणि दिशा देण्याचं काम ज्या राजीव गांधींनी केलं आणि 21व्या शतकाचं जे दृष्ट व्हिजन दाखवण्याचं काम केलं आणि तरुणांवर विश्वास, महिलांप्रती आस्था आणि प्राचीन संकल्पना संस्कृतीचा त्या ठिकाणी जतन आणि विकास हे दोन्हींचं जे साध्य केलं ते राजीव गांधी एकमेव पंतप्रधान आहे. ज्या राजीवजींनी रामायण, महाभारत, भारताची संस्कृती घराघरात दाखवली आणि त्याचं कधी ढोल पिटले नाही धर्माच्या नावावर. आणि त्याचप्रमाणे या प्राचीन भारताचं हेरिटेजचं महत्त्व अधोरेखित करून 1984 साली हेरिटेजचा कायदा बनवला. त्या राजीवजींना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो. पुणे शहर हे शिक्षणाचं माहेरघर आहे, औद्योगिक नगरी आहे, राज्याची सांस्कृतिक राजधानी आहे आणि अशा ठिकाणी राजीवजींचा पुतळा बसवावा असं आमच्या मनात आलं. मी जेव्हा AICC member झालो 2006मध्ये, त्या ठिकाणी आम्ही आमचा मित्रपरिवार या ठिकाणी आला आणि राजीव गांधींचा मोठी फ्रेम या ठिकाणी दिली आणि तेव्हा आम्ही जाहीर मागणी देखील केली या ठिकाणी राजीवजींचं स्मारक व्हावं. पण त्याच्यानंतर 2-3 वर्षात मग आम्हीच पुढाकार घेतला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांमुळं हे शक्य झालं. या सगळ्या सहकाऱ्यांमुळं आज राजीवजींचा हा पुतळा या ठिकाणी बसला आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही राजीव गांधी स्मारक समितीच्या माध्यमातून आज ही 10 वर्ष पूर्ण होत आहेत. 2014 साली तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आणि 2024मध्ये आजच्या 10व्या या ठिकाणी ज्या आम्ही साजरा करत असलेल्या जयंतीला आणि देशाच्या राजीवजींच्या 80व्या जयंतीला आदरणीय BG Kolse Patil या ठिकाणी आले, त्यांनी अभिवादन केलं, पुष्पहार अर्पण केला. मी त्यांना देखील धन्यवाद देतो.